नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. आम्ही सध्या उभे आहोत, हा रस्ता आहे लातूर ते बार्शी किंवा पुणे म्हणा, ह्या रस्त्यावर उभे आहोत. या रस्त्यावर काल संध्याकाळी एक घटना घडलेली आहे, रात्री एक घटना घडलेली आहे. या रस्त्यावर एक ST महामंडळाची बस पलटी होऊन त्यामध्ये 17 लोक जखमी झालेले आहेत आणि जखमीवर सध्या लातूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार सुरू आहेत. आणि हा रस्ता आम्ही सांगितल्याप्रमाणे पुणे आणि पुढं मुंबईला जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आहे. परंतु या रस्त्याचं दुर्दैव असं आहे, जिल्ह्याच्या आसपास सगळे रस्ते झालेले आहेत, परंतु या रस्त्याला कधीच मुहूर्त म्हणजे हा रस्ता कधी पूर्णत्वास येईल याबद्दल मोठी उत्सुकता आहे. अनेकदा या रस्त्याच्या कामाबद्दल घोषणा झालेल्या आहेत. अगदी नितीनजी गडकरी यांनीसुद्धा या रस्त्याच्या कामाबाबतीत निधीच्या घोषणा अनेकदा केलेल्या आहेत. त्या वृत्तपत्रात आपण त्यावेळी बातम्यामधनं पाहू शकता. तर असा रस्ता लातूर आणि पुणे मुंबईसाठी जाणारा अतिशय महत्त्वाचा असणारा हा रस्ता आणि या रस्त्याचं काम मागच्या बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे. साधारण 8 महिने झाले असतील या रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे आणि अद्यापर्यंत हे काम पूर्णत्वास आलेलं नाही. 8 महिने म्हणा किंवा वर्षभर झालं समजा या रस्त्याचं काम अद्यापर्यंत पूर्णत्वास आलेलं नाही आहे. आणि कालची ही घटना जी घडली आहे, अगदी माझ्या पाठीमागं तुम्ही काच पाहू शकतात, त्या बसचे फुटलेल्या त्या काचा आहेत, तिथं ती घटना घडलेली आहे. हा रस्ता जितका काही पूर्ण झाला, या रस्त्यावर कसल्याही प्रकारचे इंडिकेशन्स नाही आहेत किंवा काय म्हणतात बॅरिगेट्स नाही आहेत. त्यामुळं रस्त्याचा अंदाज अचूकपणे नवीन माणसाला येण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी होत आहेत. त्यामुळंच हा अपघात कदाचित झाला असावा. कराड डेपोची कराड ते लातूर जाणारी बस काल सायंकाळीच्या वेळेस या रस्त्यावर पलटी झाली. त्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे 17 लोक जखमी झाले. यासोबतच दररोज छोटे मोठे अपघातही या रस्त्याला नवीन नाही आहेत. या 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 रस्त्यावर अनेक महत्त्वाची छोटी गावं आहेत जी लातूर या मार्केटवर डिपेंड आहेत. या रस्त्यावरनं प्रवास करणारी अनेक मंडळी आहेत, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी, नोकरीसाठी, आपल्या उपजीविकेसाठी लातूरला दररोज जाणं येणे करणारी मंडळी आहेत. यातली बहुतेक लोकं एकतर शासकीय जे ट्रान्सपोर्ट आहे, ST म्हणा, ST वगैरे ह्याचा उपयोग करतात. त्याच्यासोबतच प्रायव्हेट वाहनांचा पण उपयोग केला जातो. त्यात टू व्हीलरची संख्या अधिक आहे. त्यामुळं मागच्या वर्षभरापासून या रस्त्याचं जेव्हापासून काम सुरू आहे त्यावेळेसपासून या भागातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागलेला आहे. उन्हाळ्यामध्ये या रस्त्यावरून प्रवास करत असताना मोठ्या प्रमाणात धुळीचा सामना करावा लागत होता. आत्ता पाऊस सुरू झालेला आहे. पावसामध्ये या रस्त्याचा अचूक अंदाज येणं नवीन माणसाला तर जवळपास अशक्यच आहे, अशी परिस्थिती आहे. एक साईडच्या बराचसा भाग कंप्लीट झालेला आहे, परंतु तिथंही कुठल्याही स्वरूपाचे बॅरिगेट्स नाही आहेत, इंडिकेशन नाही आहेत. म्हणजे रस्त्याचा नेमका आकार किती याचा अंदाज नवीन माणसाला किंवा समजा पाणी वगैरे भरलं तर येणं कठीण आहे. त्याच्यामुळं अपघात व्हायची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये संबंधित विभागानं या रस्त्याकडं विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. कालच्या अपघातामध्ये कुठल्याही स्वरूपाची जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु उद्या परवा कधीही जर अपघात झाला ती होणार नाही याची शाश्वती कुणीही देऊ शकत नाहीत आणि परत या रस्त्यावर अपघात होणार नाही हेही कुणी सांगू शकत नाही. त्यासाठी संबंधित प्रशासनानं तात्काळ जे काही अपघात रोखण्यासाठी गोष्टी गरजेच्या आहेत करण्याच्या, त्या करायला हव्यात. त्याबद्दल अवेअरनेस निर्माण करायला हवा. रस्ता अचूकपणे दिसावा यासाठी, ठळकपणे रस्ता दिसावा यासाठी जे काही बॅरिगेटिंग करता येतील, स्टिकरिंग करता येईल, पट्ट्या मारता येतील, ते करणं गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण झाला तर या भागातील लोकांना मोठ्या प्रमाणात राहत मिळणार आहे. भारतसत्ता असेच वेगवेगळे विषय आपल्या भागातले आपल्यासमोर घेऊन येत असतं. भारतसत्ताला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सदरील रस्त्याबाबत तुम्हाला काय वाटते, तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.